तर गुड मॉर्निंग सर्वांचा, पुन्हा एकदा स्वागत आहे नयन ब्लॉगमध्ये. तर आजचा आहे पाचवा दिवस. आपण काल जाम मजा केली, घाट चढलो आणि क्रिकेट पण खेळलो, खूप म्हणजे खूप मजा आली. तर आज पण फुल म्हणजे फुल प्रवास आहे, तर आपण चालू. हे बघा चेन्नी आणि निखिल दोघं लाल लाल घातले, म्हणजे मागं नाही रेणार तर बरं आहे, पुरंच रे.
आज बैला लागतील माग.
आज पहिलाच लागते असं वाटते मागं. तर आम्ही चालताव, चला आता जाऊ, आता पुढे बघू आता कसं काय होते आपला. तर समृद्धी महामार्ग बघा, आता भेटले आम्हाला पाचव्या दिवशी परफेक्ट रोडान. काही लोक चालता चालता आस्ते आस्ते जाव, जास्त आपल्याला काही घाई नाही आहे.
आता आमची आलशी पोरं आलेली आहे.
तर त्या चालता चालता आमची जी आलशी पोरं आहान ती आता आयल्यान, मी तुम्हाला दाखवते, पण ती आता वाटते तयाच थांबतील असं मला वाटते. तर बघू ते बघ गाड्या तर आयल्यान नाही, इन्सर्ट केली ते मी, इन्सर्ट फोटोशूट फोटोशूट.
गाडीवर गमछा लावले ना, फोटोशूट करायचा आहे.
हे बघा, हे बघा, ही आमची आलशी पोरा, ही बघा, ही बघा, क्या ना काही ही एक गाडी, ही एक गाडी, ही एक गाडी आलशी, ही एक गाडी आमची सिस्टम गाडी आहे, सिस्टम गाडी, फुल आवाज असते, फुल आवाज तुम्ही बघू शकता बघा. तर मंडळी गाडी आले, ताण जाम लागले, 2-3 तरी किलोमीटर चाललो ना आपण, जास्त 5 तरी चाललो.
जाम जाम 5 किलोमीटर चाललो भाई.
ओ साई पाणी द्या की, द्या की.
साईराम पाणी एवढा लांब आहे रे भाई.
अरे दीड, हे दीड बोतला म्हणजे काय 2च मिनिट लागतील आम्हाला पोचायला. कसं बस नाश्ता आणशी 2 मिनिटं का 5 मिनिटं आहे ना भाई. हे बघा उतरले, जरासा बाकी आहे म्हणून म्हणजे दाखराला थकला यो.
थकलो रे.
ओव्हर ऍक्टिंग बाईचे आमचे.
होय, कोण आत्ता चालतो मी, कौशी चालतो भाई, 8 किलोमीटर झालं भाई.
काय बात करते.
1.5 तासान खाऊ आहे का? अशी प्री वर्कआउट घेतलेला.
थापा थापा पाणी वाटतो का कौशी. हे बघा आज बी कोणची तरी बर्फा आयल्या.
दाखव व्हिडिओ दाखव.
व्हिडिओ याच्या बघू थांबा आपण हा का.
सर्वात हटके काम आमचं चालू आहे. रोटेशन ऑफ कर. तू काय करते? Do not.
चालेल, त्यानंतर पहिला व्हिडिओ तर दाखव ना भाई. हे बघा बाईक वाहिल्यान.
एक नंबर काम करताना.
रोज अलग अलग सवारी घ्यायची, एन्जॉय करायचं. ओम साईराम मामा.
वेगळी मजा चालू आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आमचा पाचवा दिवस आहे आणि या पाचव्या दिवशी आज आम्हाला जॉईन केलं आमचे सासूरवाडीवरनं पाहुण्याला ओजो माझं सांजो वांजो माझी बुवा. हे आमचे भाऊजी आलेले आहेत ते पालखीसाठी. आणि ते बघा, त्यांची पर्सनॅलिटी बघा. हो या हुआ.
तर पोचलो आता नाश्त्यावर. आता नाश्ता आपण आता बघूया इकडे काय आहे नाश्ता. तर नाश्ता काय?
कांदा पोहा.
कांदा पोहा हावरा तरी गौरा.
अरे मनाने पाहिजे ते दादाला पाहिजे.
हे बघा सगळी नाश्ता करताना काय बघा. अमोलला काय? तर आता आपण नाश्ता करू. ए मला दे ना एक प्लेट. तर मंडळी या नाश्ता करायला कांदा पोहा आण. हे बघा शेंगदाणा तर दिसत बी नाही याच्यान, करीपत्ता बी नाही दिसत.
वडा उसळ ठेवलेला पण कॅन्सल केला यावेळी, कांदा पोहे ठेवलं. जाम कंटाळा आले खावायला मला.
हे बघा आण दवली का आण. हे बघ टेम्पो नव्हता ह्यो. हे बघ.
चालत आहे ना, चालत.
केलं केलं तू पाणी.
तिच्या समोर फिक्क गोल्ड, बोलायला पक्की बोल्ड, खरंच खूपच सुंदर हाय. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे गा? दे करो सावरिया, टक टक दे करो सावरिया.
बहीण योजना जातो पैसे काढाया अजना, आली लाडकी बहीण योजना जातो पैसे काढाया अजना.
याच्यावरच कोणत्या तरी याच्यावरच नाचू आपण, कोणत्या तरी नाचू आपण.
हा नयनदा, ती ग्लेन साठी परफेक्ट आहे. ए डोनाल्डा, ग्लेन साठी परफेक्ट. प्लेन पप्पी घेता परफेक्ट आहे बघ ना. तुझ्या मागे दाखव.
बायको माझी आहे डोंगरेची, राती दिगुल भाकर खाया लागलेची तिचे.
तर आता आम्ही केला मंडळी नाश्ता. आता आम्ही निघालो जायला. आता चालतो 9 किलोमीटर आता इथून आहे. 9 आहे ना रे?
नाही, 13.
13 किलोमीटर तर जवाला आहे आमचा. आता चालता होता आम्ही जवाला जामच लांब आहे. 13 किलोमीटर नको नको ना, निंबर तर आलेच आता. चला आता चालू. पुरं तर कोण नाही दिसत, तशी भेटतील तसं चालू आता आपण. चालता चालता भेटली एक शेवटला आमची माणसा. एकटाच होतो मी. हे बघा, नशीब भेटला आधार. काय रे पिवाला? थंडा थंडा पाणी, थंडा पाणी. अमोल मडवी मडवीचे पोरं आणले 4-5 केस. प्रताप का चिवड जिरा सोडा दे, पण थंडा दे, चिल्ड थंडा पाणी दे.
थंडा पाहिजे.
Thank you दिल्याबद्दल. थंडा पाणी पण नको, चिल्ड पाणी एकदम चिल्ड. तू बघ टॉपचा विषय डायरेक्ट. तर पोचलो मंदिरात, नंदी बाबा मंदिर. फुल पिंडी वगैरे सर्व. भाई गँग बघा, गँग बघ सगळं. 4-5 केशी, 4-5 मंडळी आईचं सगळं वाटतं नाही. हे बघा, बातमी बडा सुतली बडा सगळं एकदम किंग वाटतात सगळे, किंग सगळं.
सगळा सगळा लाल मानपाडा सगळा, डोंगरीपाडा, पातलीपाडा, मानपाडा, लाल मानपाडा, सगळा एकसाथ.
आता बसलो उसा जरा प्यायला. हे बघा, हे आयले गेंदा ये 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 ते बी दोघं ते बघा.
गाडीन बसू का बसू ना तुम्ही बघा ना.
जाम गोड आहे. तर आता मंडळी तिथे आता पुढे कीर्तन आहे इंदुलकर महाराजांचा, तो आता आपण तिथं बघायला जाऊ, तुम्हाला दाखवते बघा.
अज्ञान आहे. अज्ञानाची मुळी तोडा, अहंकाराचं खोड कापा, कापून टाका ते. आणि दोन्ही होटाच्या मध्ये रामकृष्ण हरी कुराण घ्या, याला विठ्ठल म्हणा, पांडुरंग काय तुम्हाला म्हणायचं ते म्हणा. मी म्हणतो तुम्ही येताळाची सेवा करा, नाही तर म्हसोबाची करा, त्याच्यात पांडुरंग पहा, विषय संपला. बस, फक्त दोन्ही होटाच्या मध्ये अज्ञानाची मुळी तुटली, अहंकार नावाचं खोड तोडलं, एक मुखात विठ्ठल नाव आलं.
तर पोचलो जेवणावर, तर बघूया. दमलं दमलं जन्नत ठिकाणी पोचलो आता आम्ही. बिर्याणी बिर्याणी हान बोलता नाही, आता बघू आता आपण तिकडे काय कसं काय. गाड्या जायला लागल्या. पोचलोय जेवणाच्या ठिकाणी. जवळचं ठिकाण आहे ते एक नंबर आहे, पण जेवायला अजून झाला नाही वाटते. ठिकाण तर एक नंबर आहे. हॉल तुम्ही आता बघू शकता, जामच जामच भारी. आमची मंडळी पोचले बघा, हे बघा सर्व आता आराम करतात.
पण जेवायला
आता जेवायला बघू आता काय काय दाखवतो हा, चला. तरी जेवायला आपण येऊ. पहिल्याच पंक्ती आम्ही आलो, हे बघा पहिलेच पंक्ती सगळे आलो.
पहिलेच मग तू जाम भूक लागली आता.
साईराम माऊली, साईराम साईराम.
यो बघ यो बघ यो बघ,
चालून तो चालून कामा बी करतो.
हे सगळं टेम्पोच आहे बोल, टेम्पोन बसायला जाम मजा येते.
टेम्पो टेम्पो यो सेवा करते आमची सेवा.
आता जेवणा
साईराम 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 साईराम.
यो बघ यो एक. ए दादा नीट टाका, हे जाम यावी दमल्यान र, दमल्यान जाम दमल्यान.
शिंगा देऊ का?
शिंगा दे शिंगा दे, एक टाक शिंग टाक.
भात टाका, टेम्पोच आहे, रिक्षाच आहे, गाडीच आहे.
बस. हे बघा भात, मसाल्याची डाळ, लोणचा, कोथिंबीर, पापड आणि गुलाबजामुन. हे बघा कसं लाईनीला लागले नाही बघा. कल्पेश रोमित बघा लाईन तर लागले.
यंदा ठेवू मग सप्त्याला बोलू जा.
आम्ही पहिलेच पंक्तीवर बसले ना राव अभि.
ये जेवायला जेवायला जायला.
तर मंडळी सर्वजण गेली, बघू शकता तुम्ही. या बघा, आम्हीच रेल्यावर 4-5 जण, बाकी सगळी गेली आम्हाला टाकून. हे बघ, झोपलेलो आम्ही धाराडूर, समजलंच नाही आम्हाला. तर मंडळी आता टोन बिन धवले मस्त की तर केल्या चालायला आता चालू चालत. बघू आता कोण भेटते का नाही. झेंडा बिंडा आमच्यावरच आहे बघा, झेंडा आऊ दिले. तर मंडळी बोलता आणि तया पोहू बोलतो खाली आया, याला पोवायचं आहे. तो जाता होता खाली. नदी नदी नदी, पाणी जामच थंड आहे बघा. त्या बी पोहताना कोणतरी हान. तर मंडळी चिंबोरी भेटलेली आहे, बघू शकता ही बघा. आता पकडू, गोरी चिंबोरी आहे गोरी. ही बघा कसा काम 25. तिला सोडली वापस, तिचं काम आटापलायचं वाटतंय ना रे भाई. बॉडी बरं भाईची. ये डीजे आऊ चल, साबण लावायला लागली. आता काय या बघा, मस्त खुल्ला नदीचा कर पाणी बघ एकदम काय बघा एकदम चांगला एकदम पाणी आहे, वातावरण चिल्ड आहे एकदम. साबण बघा, फुकटीचा साबण आम्हाला भेटले त्या पडलेला आहे बघा. आऊ आऊ बघा भूत झाल्या. तर चला मंडळी, आता आम्ही केली आंघोळ, आता आम्ही चाललो. सर्व झाली आता फ्रेश बघा. हे बघा, अहो कसा वाटला पोहून रे?
एक नंबर भाई, एक नंबर भाई, जन्नत जन्नत जन्नत.
जाम वाटला त्याला, मस्त वाटला. जन्नत.
भाई आज भाई ना आया हूँ मैं.
5 दिवसाच्या आजमध्ये आंघोळ त्यांनी केले, त्याला बरं वाटलं. आता आपण जाऊ चालत चालत, कारण की आपणच एकदम लास्ट लावू झेंडा आपल्याला सुद्धा. झेंडा आपण साबण आम्हाला भेटला आहे कोणता तरी.
ए साबणाची वडी दाखव कौशी.
बघा साबण फुकटीचा, यो एक साबण बघा, यो एक साबण आणि साबण साबणच साबण आहे.
यो साबण तो कलर बी निघला नाही त्या कपड्याचा.
कपड्याचा कलर निघेपर्यंत यावी आंघोळ केले. चला आता आपण चढू आता इथून, डोंगर आहे भाई. चला रे. तर आम्ही चाललेलो आता वस्तीवर. तर गण्या आला, म्हणजे मला बी पोवायचं आहे. ते बघ हे बघ. काय बोलायचं आता याचे पाय. आमचा अजून 10-15 मिनिट जातील. लोक वैतागली. बघा फोटोशूट चालू आहे. आता वापस अजून आमचे 15-20 मिनिट जातील. त्याला मजा येईल. हे बघ टेंग टेंग गण्या टेंग, बाबा बॉडी दाखवायला लागला या.
हम एक एक का
जेसिका बिस्किट का जेसिका, जेसिका बाबा ले.
चला तर मंडळी आम्ही चालत होतो तर कोबी बघा, कोबी लाईव्ह तुम्हाला दाखवता. कोबीची झाडं बघा, पूर्ण म्हणजे अख्खा बागच आहे ह्यो. जाम म्हणजे जामच आण नाया वाटते टांबुटी आण का मक्कन मक्कन वाटते बघा. यो मक्क्यांचा बाग आहे, अजून बारीक बारीक आले नाही बघा, दिसत नाही बघा. तरी टामोटी बघा, टामोटी बी तुम्हाला दाखवता. हे बघा टामोटी बघा, एकदम मस्त आहे बघा, फ्रेश फ्रेश आहे फ्रेश. टामोटी 10 रुपये किलो. जामच गोड आहे. आमची गँग चालते. फुलावी बघा. यांना बोलता सोय आमच्यासाठी आयली आणि आम्ही जाम मागाव. आम बोलता जाम मोठा उपकार झाला. चहाची तलप लागलेली, चहा आणला, जाम बरं वाटला. पौलं बिलं आता चहा आणि टांबुटी बी खाली आम्ही फ्रेश. आता चहा पितो आम्ही बघा. लोक आम्हाला बघायला येतात आणि आम्ही आवरा माग हाव. हे बघा भाई लोकांचा जीवच जाम आहे बघा. काय झालं तुम्ही आम्हाला बघायला आवरा चक्कर रोमी ए दिन दिन दिवाळी ए गाड ए. तर वापस एकदा बॉम्बचा पॅकेट आणि फटांगर. ऐकत नाही पोरं, ऐकत नाही. घे. दिवाळी आले दिवाळी, आता डान्स आहे, डान्स बघ दिसत नाही पण. दिवाळी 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 दिवाळी. तर मंडळी आता आपण करूया नाश्ता. दाबेली पांदोरीला कंचा ते गाव आहे होणार. आता आणखी 1 किलोमीटर आहे. हे बघा हे बसले बघा, यावी केले फिटकाम. आता आपली वारी आहे. बहिणी लावले तडका. हे बघा
नो मेन आहे.
यो मेन आहे. काय बात करते हं? 20 रुपयाला का 15 रुपयाला आहे आपल्या 30 35. आता टेस्ट करू आता आपण बघू थांबा. तर आता आमच्या दाबेला आहे बघा, हे बघा मस्त डिश मध्ये दिली आहे यानी खपिवली बी आहे. अजून दोन खाल्या आहे, चालू बी नाही केल्या आम्ही यांनी दोन खाल्या.
एक पहिला खाली बाई
आता आपण टेस्ट करून बघू. चटणी बिटणी तर चांगली आहे.
या बा. कोणचं काय ना कोणचं काय.
टेस्ट आहे, टेस्ट आहे. तुम्ही पण या खायला. आता पाणीपुरी आम्ही खातो. आता आम्ही ते खाल्लं, आता आम्ही खाऊ पाणीपुरी. हे बघ कसं बसले हे भाई. नहीं नहीं भाई, नहीं नहीं भाई, अच्छा बना, एकदम टेस्टी लगना मांगता है क्या भाई? अच्छा बना थोड़ा, एकदम टेस्टी. हा या या. आईला आता आमची पाणीपुरी मस्त घेते भाई. जाम म्हणजे जाम भूक लागली त्या खाली तरी बी. बघा, आता आपण टेस्ट करू.
जाम भारी आहे रे. खतरनाक आहे.
तांबोट्यांचा केरेट तुम्ही बघू शकता, कवरी भरल्यान. बाबा बाबा, बघ कवरी आहे. तर पोचलो मंडळी आम्ही एकदाचा वस्तीला. पाणी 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 पोचलोय बघा. फटाकडे चालू. ए, ए, बिजला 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 लावतो. पुष्का आणल्या, पुष्का आणल्या. थांब बघ, कडक आहे.
चांगला आहे साल्या यो पुष्का नव्हता.
एंट्री करता पहिला सगळ्या पहिला गणपतीची मूर्ती. गणपतीला पहिला आपण पाया पडू. तर भाई जाम म्हणजे आहे, जाम वाटते गर्दी आहे. बघा क्राऊड, बघा क्राऊड, बघा गर्दी गर्दी गर्दी.
तर मंडळी चाललो जेवायला. तर सर्वजण या जेवायला. जेवायला वाटते चायनीज आहे भाई. काय भाई?
मंचुरियन बिदा fried rice आहे.
Fried rice Manchurian
ना चटणी बाई बोलते बाबा, म्हणजे दूर आहे हा भाई.
शेजवान.
टॉपचा जेवण आहे टॉपचा.
तर आता बघू आता जेवायला काय काय आहे.
पहिलाच सांगते.
आहे अजून गाठा मारतात. खूप टॉपचे आहे डायरेक्ट दुपार रात सगळा. तर या मंडळी जेवायला बघा, राईस आहे, पापड आणि हे भाई काय या soybean भाजी ना शेजवान चटणी, Soybean chilli.
Soybean, soybean chilli.
तर चला आता आपण जेवूया.
चिल्ली पाहिजे.
काय लोकांना वाटत बसले रे, काय आहे दान करायला राहिले रे. हे बघ टोली सावाजी खाली जा, चल, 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 फुट.
तुला गावाची तर काय घेतली
अरे कमी आहे ते टाकली म्हणून मी विचारलं.
निकल लॉडियन.
तर मंडळी जेवलो आता आम्ही. आता बघा मॅच मॅच बघता चावले ना
जेवला का तू?
ए येऊ नको रे वय, आउट होईल आता.
यांना घरात चावले जेल्या जेल्या मॅच बघता नाही.
आउट होईल.
आउट होल आउट असेल मग आता थांब.
ओव्हर झाली, ओव्हर झाली.
तर चला मंडळी आता आपण झोपूया. सर्वजण झोपले. आपण मस्त फुल एन्जॉय केला, पोहलो, कीर्तन कीर्तन सर्व ऐकला. तर भेटूया उद्याला. चला बाय. बघा सर्वजण झोपलेत.